स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीला एकशे आठ वाती तुपामध्ये आपण लावत असतो, त्यामागचा हेतू काय आहे, हे केल्याने काय होते आणि एकशे आठच का? मग ही सेवा या दिवशी केल्याने आपल्याला याचं फळसुद्धा अधिक पटीने मिळत असतं. असं म्हटलं जातं, एखादा पुण्यकारक दिवस किंवा महाशिवरात्री असे असे जे काही मोठे मोठे दिवस असतात या दिवशी केलेले सेवा एक हजार पटीने फळ देत असतात. या दिवशी केलेला संकल्प, या दिवशी केलेली सेवा ही कधीही वायाला जात नाही. या दिवशी कुठलीही सेवा करू द्या, नुसतं आपण त्या दिवशी दिवसभर नामस्मरण सुद्धा केलं किंवा महादेवाच्या पिंडीवर एक कलश जल अर्पण केलं, एक ब-, बेलपत्र अर्पण केलं तरीसुद्धा या सेवेचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. आता महाशिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ वाती तुपात लावून प्रज्वलित करण्यामागे अतिशय गूढ आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तर आता एकशे आठच का? आता बघा, म्हणजे बारा राशी मल्टिप्लिकेशन नऊ म्हणजे बारा राशी गुणुले नऊ ग्रह असतात. याचं जर दोघांचं गुणाकार केला तर उत्तर येतं एकशे आठ. म्हणजे बारा राशी आणि नऊ ग्रह या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर येतं एकशे आठ. सत्तावीस नक्षत्र आणि चार चरण असतात, मग सत्तावीस गुणुले चार केलं तर त्याचं सुद्धा उत्तर येतं एकशे आठ. तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा प्रमुख म्हणजे आपल्या शरीरातील एकशे आठ प्रमुख ऊर्जा नाड्या असतात. तसंच जपमाळेमध्ये सुद्धा एकशे आठ मणी असतात, म्हणून एकशे आठ ही संख्या पूर्णत्व आणि ब्रह्मांडाशी जोडणारी मानली जाते. आता तुपाच्या दिव्याचं महत्त्व बघा, आपण आधीच म्हणत असतो, ज्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी रोज संध्याकाळी किंवा रोज दिवसभरात एकदा तरी तुपाचा दिवा लावला जातो त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी प्रवेश करते, त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तूप हे सात्विक आणि शुद्ध मानलं जातं. तुपाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, महादेव प्रसन्न होतात, पितृदोष आणि ग्रहबाधा सुद्धा कमी होण्यास मदत होते. आपल्या घरातील सुद्धा बघा, आता वास्तुदोष सुद्धा कमी होतात बरं का. आता बऱ्याच वेळेस आपण ब्राह्मण, ब्राह्मणांकडे जातो, म्हणजे देवबाप्पांकडे ज्यावेळेस आपण जात असतो आणि आपल्या घरामध्ये बाबा आमच्या घरामध्ये असा असा दोष आहे, त्यावेळेस आपल्याला देवबाप्पा घरातील ज्यावेळेस दोष काढून देतात, म्हणजे म्हणतात की बाबा हां तुमच्या घरामध्ये असा असा दोष आहे तर तुम्ही या या सेवा करा. तर त्या सेवेमध्ये पहिल्यांदा ते तुपाचा दिवा रोज कंटिन्यू लावा म्हणून आपल्याला नक्की सांगतात बघा.
असं बऱ्याच जणांना त्या गोष्टीचा अनुभवसुद्धा असेल. ज्या घरामध्ये तुपाचा दिवा लावला जातो त्या घरामध्ये पितृदोष, ग्रहबाधा, वास्तुदोष कधीही राहत नाही आणि घर सात्विक शुद्ध होतं. तसंच घरात सात्विक लहरी पसरतात आणि आपल्या कामामध्ये जे काही अडथळे येत असतात हे सुद्धा हे सुद्धा अडथळे तुपाच्या दिव्याने होत नाहीत. म्हणजे ज्या घरात तुपाचा दिवा लावला जातो त्या घरात जे काही महत्त्वाच्या कामाला अडचणी येत आहेत अशा सुद्धा अडचणींना म्हणजे सामोरं जायची गरज नाही, अशा अडचणी येत नाहीत असं सुद्धा म्हटलं जातं. यामागचा आध्यात्मिक हेतू काय आहे तर बघा, एकशे आठ वाती लावण्याचा एकशे आठ वाती लावण्यामागचा हेतू काय आहे? तर एकशे आठ वाती म्हणजे एकशे आठ इच्छांचा त्याग, म्हणजे अहंकाराचा नाश आणि जीवनातील अंधार दूर दूर करून ज्ञानाचा प्रकाश मिळवण्यासाठी केलेला एक संकल्प असं सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे बघा, ज्या आपल्याला बऱ्याच वेळेस सांगितलं जातं घरामध्ये पितृदोष असेल तर तुम्ही महादेवाची सेवा करा. मग रोज महादेवाला क जल अर्पण करत असतो आपण, काळे तीळ काळे तीळ पाण्यामध्ये टाकून जल अर्पण करत असतो. हे सगळं केल्याने काय होतं तर पितृदोष कमी होतोच, पण आपल्या जीवनामध्ये जे काही अंधार आहे त्या तो दूर होऊन आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. हा दिवा कसा लावायचा तर बघा, हा दिवा तुम्ही शिवलिंगासमोर सुद्धा लावू शकता, तुपाचा दिवा, किंवा शक्य असल्यास एकशे आठ वाती एकत्र करायच्या आणि त्या एकत्र करून त्याच्यावरती तूप टाकायचं आणि ह्या एकशे आठ वाती एकत्र तुम्ही देवासमोर बसून तुम्ही त्या प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित करताना सुद्धा तुमचा जो काही संकल्प आहे, तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्ही ती तुम्ही महादेवाला सांगायची आहे. म्हणजेच शंकरांसमोर तुमची इच्छा मांडायची आहे, मनामध्ये संकल्प करायचा, तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. संकल्प सांगताना सुद्धा तुमचं नाव आणि गोत्र सांगितलंच पाहिजे. हे सांगितल्याच्या नंतर त्या वाती प्रज्वलित करायच्या. ते बोलून झाल्याच्या नंतर, वाती प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर तुम्हाला जर तुम्हाला जर बघा महामृत्युंजय मंत्र शक्य झाला तर तुम्ही एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा तिथं बसून जप करू शकतात किंवा ओम नमः शिवाय हा सुद्धा जप करू शकतात. आता बघा, महामृत्युंजय मंत्र कोणता तर ओम त्र्यंबकेम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमूर्ष्य मामृतात. या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा करू शकतात किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात. हे केल्यानं काय होईल तर बघा, एकशे आठ वेळा ज्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा जपला तर रोगनाश, भयनाश, दीर्घायुष्य नक्की लाभतं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून तुम्ही सुद्धा बघा, घरामध्ये आरोग्याबाबतीत सुद्धा खूप तक्रारी असतात, आरोग्यासंबंधित सुद्धा खूप तक्रारी असतात. अशा सुद्धा अशापासून सुद्धा जर तुम्हाला निवारण करायचं असेल ना तर तुम्ही एकशे आठ वा आठ वाती प्रज्वलित करून महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या मंदिरात जाऊन, तु तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा बसून देवासमोर बसून तुम्ही एकशे आठ वाती तुपामध्ये लावून प्रज्वलित करू शकता. त्या वातीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं, तुमचा जो काही संकल्प आहे तो संकल्प सांगायचा, नाव गोत्र सांगायचं आणि त्या वाती प्रज्वलित केल्याच्या नंतर एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही करू शकतात. तर हे सगळं केल्याच्या नंतर आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत किंवा विवाह, संतती असे बरेच अडथळे असतात, हे केल्याने सुद्धा यापासून सुद्धा आपल्याला निवारण होऊ शकतं आणि दीर्घायुष्य सुद्धा लाभतं. या उपवासाचं महत्त्व काय आहे? हा या दिवसाचं महत्त्व, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पूर्ण उपवास करायचा असतो किंवा फलाहार करायचा असतो. या दिवशी रात्रभर जागरण केल्याने सुद्धा विशेष पुण्यफळ आपल्याला मिळत असतं आणि एक हजार पटीने हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, खूप पुण्यफळ मिळणारा दिवस असतो. आणि या दिवशी जर आपण रात्रभर जागरण केलं आणि जर आपण त्या दिवशी जर शिवाचं म्हणजेच महादेवाचं नामस्मरण केलं, ओम नमः शिवाय असेल किंवा तुम्हाला कुठलाही मंत्र असेल महादेवाचा, तुम्ही तो म्हणून सुद्धा तुम्ही रात्रभर जागरण करू शकतात. चार प्रहर पूजा केल्यामुळे सुद्धा आपल्याला अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी चार प्रहर सुद्धा आपण जर पूजा केली ना, या दिवशीचा दिवस सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. आणि या दिवशी गरिबांना अन्नदान सुद्धा करायचं आहे. बघा, आता बऱ्याच मंदिरामध्ये वगैरे फराळाच्या गोष्टी वाटल्या जातात, म्हणजे जे काही फराळाचे जे वस्तू असतात ना, केळी असेल किंवा साबुदाणा असेल, खजूर असेल, अशा बऱ्याच गोष्टी दान केल्या जातात. या दिवशी सुद्धा अन्नदानाला, वस्त्रदानाला, काळे तीळ असतील किंवा अन्नधान्य असेल किंवा तुम्हाला शक्य वाटलं शाबूची साबुदाण्याची खिचडी बनवायची आणि ती सुद्धा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकतात. ज्यांना फळाहार करतील ते एखाद्या वेळेस त्यांनी नाही घेतलं तरी म्हणजे ते जे खाणारे आहेत ते नक्कीच प्रसाद घेतील. हे सुद्धा एक आपण दान म्हणूनच किंवा एखादा आपला संकल्प म्हणून सुद्धा आपण ही ही सेवा सुद्धा करू शकतो. तुम्ही केळी द्या, तुम्ही खजूर द्या किंवा बऱ्याच मंदिरामध्ये गूळ देतात, कुणी साखर देतात, असं सुद्धा पांढरा साखर हा सुद्धा पांढरा पदार्थ आहे. बऱ्याच ठिकाणी परत नंतर खजूर, केळी अशा बऱ्याच म्हणजे जे काही उपवासाचे पदार्थ असतील या हे पदार्थ वाटले जातात. यामुळे काय होतो तर शनिदोष आणि पितृदोष सुद्धा कमी होतात बघा. आणि हेच आपल्याला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य नाही झालं तर तुम्ही सोमवती अमावस्याच्या दिवशी सुद्धा हे करू शकतात, कारण महाशिवरात्रीचाच दिवस सोमवती अमावस्याच्या दिवशी सुद्धा मानला गेला जातो. कारण बऱ्याच मंदिरामध्ये महा महाशिवरात्रीच्या आधी सप्ताह बसलेला असतो आणि ह्या सप्ताहाचं उद्यापन म्हणजे जे काही शेवटी जे काल्याचं कीर्तन, आता तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहीत नाही, त्या दिवशी दहीहंडी वगैरे फोडली जाते, तो दिवस म्हणजे सोमवती अमावस्येचा दिवस असतो. मग त्या दिवशी सुद्धा तुम्ही अभिषेक केलेला खूप चांगला, त्या दिवशी सुद्धा तुम्ही एकशे आठ वाती प्रज्वलित करू शकता. आणि ऑलरेडी सोमवार पण आलेला आहे, सोमवती अमावस्या आहे, सोमवार आहे म्हणजे सोमवती अमावस्या.
तुम्ही या दिवशी सुद्धा ह्या सेवा करू शकतात, पण जास्तीत जास्त महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला जर जेवण वगैरे दान करायचं असेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही दान करू शकता. तर हा पण दिवस खूप चांगला आहे. त्या सोमवती अमावस्येबाबत सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही सांगताना चूक झाली असेल त्याबद्दल माफी असावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.